नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आम्ही गेलो होतो नालंदा बुद्ध विहार नागेवाडी येथे, कारण की म्हटलं आज गुरुपौर्णिमा आहे, तर आपण गेलंच पाहिजे, कारण की आमच्या घराजवळ आसपास कुठेही बुद्धविहार नाही आहे. तर आमच्या गावापासून 25 किलोमीटर अंतरावर आहे नागेवाडी म्हणून. तर इतकं छान मस्त असं बुद्धविहार आहे ना, तरी ते आम्ही आता मी वंदन करत आहे अंगुलीमाल भंतेजी. तर त्यांची छान अशी मूर्ती तयार उभारलेली आहे. तर हे बघा, इथे मुलंही सोबत नेले होते, फक्त माझी हर्षू सोबत नव्हती आली. तिला म्हटलं होतं चल चल, पण ती काही आली नाही. तर आता इथे ना पाण्यामध्ये मुलं म्हणत होते कमळाचेच झाडं आहे, कमळाचं फुलं आहे, तरी फुलं मला काही ओळखता नाही आलं. तर आता इथे चाललो आहे आम्ही आतमध्ये. इतकी छान आणि मस्त अशी भारी ना, आणि फिरायला पण इतकं भारी वाटत होतं, बघण्यासारखंच होतं. आणि छान छान अशा हत्तीचे, गौतम बुद्धाचे मूर्त्या कोरेल आहे. तर चला आता तुम्हाला मी पुढे दाखवतेच. खूप छान आणि मस्त आहे. आणि पुढं समोर गेल्याच्या नंतर भंतेजीनं छानपैकी प्रवचनही दिलं. आणि मी ना खिचडी दान केलेली होती, कारण की मी घरूनच खिचडी करून घेतली होती. म्हटलं तिथे असलं कोणी उपासक किंवा उपासिका, तर म्हटलं खिचडी दान करू. तर मस्त अशी खिचडी पण दान केली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
चल आई.
एक मिनिट.
काय मम्मी वर?
जास्त पळायचं नाही.
दुसरे सणात.
तरी ना मी आता खिचडी आणली होती, तर तिचं आता खिचडी मी वाटप करते. तरी ते आता खरंच खूप छान वाटलं. मला असं माहितीही नव्हतं की मी फर्स्ट टाईम गेले होते, असं गेले होते मी अंगुलीमाल बंदीच्या वेळेस, ज्यावेळेस ते हे झाले होते एक्सपायर, त्यावेळेस मी गेले होते. पण असं मला माहीतच नव्हतं तिथं आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने खिचडी असेल म्हणून. पण मी म्हणून घरूनच विचार केला होता का आपण आज खिचडी घेऊन जावं म्हणून. म्हणून म्हटलं चला मग असं खिचडी दान केली ना तर खरंच खूप छान वाटलं मनाला, मन आहे ना एकदम मस्त असं भारी वाटलेलं आहे. तर आता मी खिचडी वाटप करते. तर तिथे ना ते म्हणे, ते दादा का म्हणे का तुम्ही व्हिडिओ का बरं करताय? तर मग तिथं सांगितलं की म्हटलं आमचं यूट्यूब चॅनल आहे. तर त्यांना पण इतकं छान आणि कौतुक पण वाटलं, कारण की ते म्हणे आम्हाला पण यूट्यूबमध्ये घ्या, आम्हाला पण दिसायला पाहिजे. तर आता जसे उपासक किंवा उपासिका येत होत्या तसं ते जसे आले तसे बसत होते. तर आज खिचडी वाटपचं काम चालूच होतं आणि तिथं इतकी छान मस्त असा मसाले भात केला होता ना. तर हे बघा, हे दादा आहे, तर त्यांना खरंच खूप छान वाटलं आणि त्यांनीही विचारलं चॅनलचं नाव काय आणि किती फॉलोअर झाले, सगळं त्या दादाने विचारून घेतलं. त्यानंतर त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये सर्च करून बघितलं, तर त्यांना आवडलं आणि ते म्हणे आम्हाला पण यूट्यूबमध्ये घ्या. तर ते दादा म्हणे खिचडी तरी बघा एकदा कसं मसाले भात कसा झालेला आहे. तर हे बघा, इतका छान आणि मस्त मसाले भात झाला होता ना आणि भरपूर केला होता. आणि कारण की ना पौर्णिमा म्हटलं तर बरेच दुरून गावावरून उपासक उपासिका येत असतात. तर मग तिथे खिचडीचा किंवा शिऱ्याचा असं काहीतरी अल्फार म्हणून असतो. तर असा आज खिचडीचा अल्फार ठेवलेला होता. तर खूप छान पण झाली होती. आता आहे ना माझं मी तर भरपूर खिचडी वाटप केली. तर आता आमच्या वहिनी ना माझ्यासोबत, तुम्हाला तर माहीतच आहे. तर आता यांना म्हटलं वहिनी आता तुम्ही वाटप करा. आणि जी रूम दिसते ना तर ते किचन आहे. तर हे बघा, आता माझ्या वहिनी ना तर त्या खिचडी देत होत्या, वाटप करत होत्या. आणि ते ना अष्टशिलाचं पालन केलं म्हणून गळ्यात हातात त्यांच्या नव्हतं, कारण की अष्टशिलाचं पालन म्हणलं तर काहीच घालायला चालत नाही, अलंकार दागिने वगैरे. तरी ते आता त्या खिचडी वाटप करते.
खूप छान वाटलं आम्हाला. आता नेक्स्ट टाईम आम्ही आणखीन दुसरं काहीतरी वेगळंच करून येऊ. उपमा किंवा शिरा, पोहे असं काहीतरी करून येऊ किंवा आम्ही दानही करू दुसऱ्या वेळेस, नेक्स्ट वेळेस. तर हे दादाने ना लगेच विचारलं चॅनलचं नाव काय, तर चॅनलचं नाव सांगितलं Harshuchi mammy. तर त्यांना लगेच ते दादा आहे ना त्यांच्या फोनमध्ये सर्च करत होते आणि त्यांना भारी वाटलं का यूट्यूब चॅनल असल्यामुळे. आणि आता तेही त्यांच्या मोबाईलमध्ये सर्च करत होते आणि मलाही छान वाटलं, कारण की तिथे तिथेच माझे 4-5 फॉलोअर्स झाले, नक्कीच झाले. तर हे दादा पण आलेले यूट्यूब चॅनल ऐकल्यामुळे, तर त्यांनीही त्यांच्या फोनमध्ये करून घेतलेले Harshuchi mammy म्हणून टाईप ह्या दादाकडून. ते आला असेल लगेच.
तुमचे गाव कोणतं?
देवनी शेक्काजवळ आहे.
देवनी ते सोनवणे कंपनी.
हे सोनवणे, आम्ही शेंडगे कंपनी.
मग आंबेडकर नगरला कोणती सोनवणे बाई दिली? सोनवण्याची तिच्या वडील भाऊ वारलेले पाय.
काय नाव आहे त्यांचं?
ड्रायव्हर आहे तिचा भाऊ.
आम्हाला
आंबेडकर नगरला राहते बाहेर.
आहे सोनवणे पण.
त्या डब्यातलं थोडं थोडं टाक ना.
नमस्कार सर्वांना. तर इथे आम्ही नालंदा बुद्ध विहारमध्ये आलो होतो. तर इथे आम्हाला आहे ना आमचे नातेवाईक भेटलेले. तरी बघा सगळ्यांना हाय करा, जेवण करा.
आम्ही
तर या ताईन त्या सारवाडी, सारवाडीच ना, सारवाडी या गावच्या आहे. तर मग आम्हाला भेटले होते, तर म्हटलं आता त्यांना एकदा तरी शूटमध्ये घ्यावं. आमचं चॅनल बघत राहा ताई, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अरे बघा आम्ही पण आलेलो आहे. साधे आले ना, अशीच राहिली ना आपली. होय. बिंबू राहिली तू.
मी आलेलो आहे. तर इथं मस्त असे छान बुद्ध भगवानाची मूर्तीचं काम अर्धवट राहिलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटलं आज येऊन. रोज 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 घरी घरी शेतातले काम, तर म्हटलं आता आणि इतकं छान मस्त वातावरण आहे ना. आणि त्यात असं आभाळ येईल, तर हे बघ मस्त वातावरण होईल आणि मस्त झाडं झुडं लावून मस्त.
तिकडे चाल ना.
आता आलेले आहेत भंतेजी, तर आता मी भंतेजीचं प्रवचन उभं करणार आहे. बुद्धां नमामि धम्मं.